करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
तर विनायक राऊत आता स्वतःला संजय राऊत समजायला लागले आहेत. संजय त्यांना माहिती नाही आहे की संजय राऊत ह्या दुनियेतला एक नंबरचा वेडा म्हणून त्याची आज तो नावारूपाला आले आहेत ते. आणि विनायक राऊत आता स्वतः संजय राऊत स्वतःला समजू लागले आहेत. ह्या दोघांनी शिवसेना संपवण्याचा विडा घेतलेला आहे. त्याच्यामुळे संजय राऊत कुठेतरी वेड्यासारखं बोलत आहेत, त्याचं अनुकरण आज विनायक राऊत करतायत. त्यांनी मनसेवर टीका करण्यापेक्षा तुम्ही त्या पक्षावर टीका करा, तिथल्या उमेदवारावर टीका करा. तुम्ही 10 वर्षात काय कामं केली ती लोकांना सांगा, पुढच्या वर्षात काय निवडून आल्यानंतर करणार आहात 5 वर्षात त्याच्याविषयी बोला. एक तर विनायक राऊतांनी खंबाटाच्या त्या सगळ्या भ्रष्टाचार करून ती देशोधडीला लावली खंबाटा एअरलाईन, आणि त्या मराठी माणसांचे सगळे पैसे लुबाडून तुम्ही इथली खासदारकी निवडणूक लढवली आणि तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी इथे करतात. त्याआधी खंबाटातल्या आमच्या कर्मचाऱ्यांना, मराठी माणसांना न्याय द्या. तिथल्या लोकांना आमच्या देशोधडीला लावला. त्याच्यामध्ये 70% लोक कोकणवासी होते खंबाटा एअरलाईन्समध्ये. तर त्या लोकांच्या विषयी तुम्ही बोला. आता हे सगळे विषय आम्ही काढणार आहोत. तुमच्या आणखीन काही गोष्टी आहेत, त्या टोलच्यासाठी तुम्ही टेंडर भरलेली, त्याच्याबरोबर तुम्ही विरोधकांच्या सगळ्यांना सहकार्य करून कंपनी स्थापन केलेली, ती टोलची टेंडर तुम्हाला पाहिजेत. काल कुठेतरी रत्नागिरीमध्ये जलजीवनच्या टेंडरमध्ये सगळ्या करोडोची कामं तुम्ही तुमच्या माणसांना मागून घेतलीत. ह्या विषयांवरती आम्ही आता ह्या सर्व गोष्टी आम्ही उद्या प्रचारात लोकांना घरोघरी जाऊन सांगणार आहोत. त्यामुळे मनसेवर बोलण्यापेक्षा स्वतःची लायकी तपासून तुम्ही तुमच्या केलेल्या कामांविषयी लोकांना सांगा, त्याचा प्रचार करा, तर लोक तुम्हाला 4 मतं घालतील. राऊतांच्या डोक्यावरती आता परिणाम झालेला आहे. राऊतांनी आपण 10 वर्षात काय इथे माती खाल्ली आहे, शेण खाल्लं आहे ना, त्याचा हिशोब लोकांना द्यायचा आहे. तुम्ही काय केलात ते सांगा. विकास कामांवरती निधी खर्च करणं म्हणजे खासदाराचं काम नाही आहे. कुठला तरी ड्रीम प्रोजेक्ट करणं गरजेचं होतं. मधु दंडवते इथले खासदार होते, त्यांनी कोकण रेल्वेचे शिल्पकार झाले. तुम्ही 10 वर्षात काय केलं? तुम्ही फक्त प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये राणे कुटुंबियांविषयी सांगायचं, दहशत आहे, हे आहे, ह्या आम्हाला इथे हे लुबाडलं ते लुबाडलं. स्वतः तुमचं कार्यकर्तृत्व काय आहे? फक्त आणि फक्त आजपर्यंत शिवसेना प्रत्येक निवडणुकीमध्ये सहानुभूतीवरती मतं मागत आलेली आहे. त्यांनी विकास कामांवरती मतं मागावी. लोकांची काय तुम्ही कामं केलीत, कुठल्या योजना लोकांपर्यंत पोहोचवला, त्याच्यावर मतं मागा. त्याच्यामुळे वायफळ चर्चा तुम्ही करताय विनायक राऊत. तुम्ही चांगलं तुमचं काय काम केलं ना त्याचा तुम्ही प्रचार करण्याची गरज आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.